आणि कष्टातून राजवैभव उभारतानाच्या एका एका क्षणाची आठवण काढत झाले अश्रू अनावर. नगरपालिकेचे माजी शिक्षण सभापती गंगाराम जाधव व सौ शशिकला जाधव यांचा होणार विशेष गौरव. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या वतीने रविवार दिनांक 11 मे 2025 रोजी इचलकरंजी येथे ज्येष्ठ नागरिक विशेष सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये संघर्षमय जीवनातून उभारी घेत कुटुंबालाही घडवण्यासाठी अहोरात्र अविरतपणे कष्ट घेतलेल्या ज्येष्ठ नागरिक दाम्पत्याचा विशेष गौरव करण्यात येणार आहे. यामध्ये इचलकरंजी नगरपालिकेचे माजी शिक्षण सभापती श्री गंगाराम सत्याप्पा जाधव व सौ शशिकला गंगाराम जाधव या दाम्पत्याचा विशेष सन्मान करण्यात येणार आहे. श्री गंगाराम जाधव हे मूळ बेळगावी जिल्ह्यातील संकेश्वर जवळील कमदनूर येथील रहिवासी. त्यांचा जन्म 17 मार्च 1953 रोजी झाला. शिक्षण पाचवीपर्यंत झाले. परिस्थितीने पुढील शिक्षण घेता आले नाही व तेथे कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासारखा रोजगार उपलब्ध नसल्यामुळे संपूर्ण कुटुंबासह म्हणजे तीन भाऊ, तीन बहीण, आई वडील यांच्यासह इचलकरंजी येथे 1966 साली वास्तव्यास आले. सुरुवातीलाच मोलमजुरी, पॉवरलूमवर काम करण्यास सुरुवात केली. 1966 ते 1972 पर्यंत पानपट्टी, सायकल दुरुस्ती, पंक्चर, किराणा दुकान असे स्वतःचे व्यवसाय केले. 1975 साली बेळगावमधील खानापूर तालुक्यातील नंदगड आनंदराव वाघुर्डेकर यांच्या कन्या शशिकला यांच्याशी विवाह झाला. 1985मध्ये राजकीय क्षेत्रात पाय रोवत इचलकरंजी नगरपालिकेचे नगरसेवक म्हणून निवडून आले व 1987 साली शिक्षण समितीचे सभापतीपद भूषवले. 1996मध्ये स्वीकृत नगरसेवक म्हणून निवड झाले. 2001 नंतर व्यावसायिक क्षेत्रात कार्यरत राहून जाधव कुटुंबाला राजवैभव प्राप्त करून देण्यात सिंहाचा वाटा उचलला. श्री व सौ जाधव यांना दोन मुले व एक मुलगी अशी तीन अपत्ये झाली. मोठी मुलगी राजश्री विवाह झाल्याने सांगली येथे सासरी आहे. मधला मुलगा राजकीय क्षेत्रात इचलकरंजी नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष म्हणून काम केले आहे. तिसरा मुलगा रवींद्र शासकीय बांधकाम विभागाची कामे करत आहे. पत्नी सौ शशिकला यांचा जन्म 5 जुलै 1959 साली कर्नाटक येथील बेळगाव जिल्ह्यात झाला. त्यांचे शिक्षण सातवी झाले आहे. सौ शशिकला यांनी कुटुंबातील गृहिणी म्हणून नव्हे तर एक आदर्श सून, आई, भावजय, जाऊ म्हणून नात्यांना न्याय दिला. सर्व कुटुंबाला एकत्रित ठेवण्याचे काम केले. जाधव दाम्पत्याने आयुष्यातील प्रत्येक क्षण आणि क्षण कसा संघर्ष करून राजवैभव उभे केले याची आठवण सांगताना रडू कोसळले. या त्यांच्या संघर्षाची दखल घेतल्याबद्दल पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना श्री व सौ जाधव यांनी सांगितले. पोलीस ऑफ इंडिया न्यूज मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदे, सहसंपादक डॉक्टर युवराज मोरे.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
गंगाराम सत्यप्पा
आपला जन्म?
17/3/53.
आपलं मूळ गाव?
मूळ गाव कमतपूर, संकेश्वर जवळ.
संकेश्वर. शिक्षण आपलं?
पाचवी.
शिक्षण झाल्यानंतर आपलं लग्न कुठल्या साली झालं?
4/6/75, 75 साली.
75. आणि आपल्या घरातले सगळे वडील, आई वगैरे?
आई, वडील, आम्ही चार भावंड, बहिणी सगळे एकत्र राहत होतो आम्ही ते सगळे.
बोला, पुढं सांगा तसंच.
हां.
पुढचं तसंच सांगा.
हां. आल्यानंतर आम्ही मोलमजुरी केलं. त्यानंतर एक सुरुवातीला छोटं पानपट्टीचा व्यवसाय चालू केला. त्याच्यानंतर सायकलचं दुकान चालू केलं, किराणा दुकान चालू केलं. आम्ही चार भाऊ भाऊ चार आम्ही एकत्रित म्हणजे एक संघ काम करत असल्यामुळं आमची प्रगती होण्यासाठी चांगल्यापैकी मदत झाली.
एकामेकाचा
एकमेकाचा पाठिंबा, म्हणजे एखादी शब्दाच्या बाहेर आमचे जे भाऊ गेले नाहीत, आम्ही एकमेकाच्या विचाराने करत गेलो.
आपलं लग्न कुठल्या साली झालं?
75 साली.
75 साली. त्याच्यानंतर आईचा पाठिंबा कसा राहिला तुमचा?
अतिशय म्हणजे चांगल्यापैकी सगळ्या म्हणजे सगळ्या कुटुंबाला एकत्र ठेवण्यासाठी जे लागणारं सगळं प्रयत्न त्यांनी केले.
तरी थोडक्यात तुमचा स्ट्रगल, तुम्ही पुढे तुमचा व्यवसाय.
आमचा व्यवसाय सायकल दुकानानंतर म्हणजे सगळे चार भाऊ आम्ही चांगल्यापैकी राबत असल्यामुळं आम्हाला प्रगतीला काही अडचण झाली नाही. सगळी आम्ही सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत सगळी भाऊ आम्ही सगळे आमच्या बायका सगळी घरातली राबायची. त्याच्यानंतर हे शेती आम्ही घेतली, शेतीतसुद्धा सगळी राबायची आम्ही. त्यामुळं आमची प्रगती होण्यासाठी चांगलं मदत झाली.
तुम्ही तुमचा स्ट्रगल कसं केलं पुढे सायकलच्या दुकानानंतर तुमचं?
सायकलच्या दुकानानंतर त्यांचे परत म्हणजे वेगवेगळे व्यवसाय, जे साडी छापायचे पण व्यवसाय आम्ही केला. आम्ही दोघं जण, म्हणजे आम्ही एक म्हणजे एक भाऊज आम्ही दोघं असं म्हणून आम्ही साडी छापायचं काम केलं. चांगल्या पद्धतीची दोन पैसे त्यात आम्हाला मिळत गेले. त्याच्यानंतर आम्ही थोडं शेती घेतलं, शेतीत पण राबवत होतो आम्ही. सगळी भाऊ भाऊ सगळी राबणारी माणसं आहेत.
मला ऐकून माहिती आहे का तुम्ही नगरसेवक पण होतात?
हो.
ते कुठल्या साली झाला?
नगरसेवक मी 85 साली झालो.
अच्छा. त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर म्हणजे 5 वर्षे मी फक्त फक्त आणि फक्त नगरसेवक झाल्यानंतर आमच्या भावाने मला सांगितलं, तुम्ही नगरसेवक आहे, तुम्ही सामाजिक कामच करायचं, घरचं काही काम करू नका. 5 वर्षात मी घरचं एक 10 पैशात सुद्धा काम केलं नाही आणि पूर्ण वेळ देऊन समाजाचं काम केलं.
आणि त्याच्या पुढे?
आणि चांगलं काम करत असल्यामुळंच 1987 साली म्हणजे शिक्षण समितीचे सभापती झालो मी. शिक्षण समितीचे सभापती झाल्यानंतर त्यावेळीचे जे आमचे नगरपालिकेचे 52 बालवाडी आणि शाहू हायस्कूल असं म्हणजे एकूण आमच्याकडे कारभार होता आणि ते करत असताना त्या सालात चांगल्यापैकी काम केलेलं आहे.
खूप छान माहिती दिली आपण. थोडक्यात आता आपण आईशी चर्चा करूया.
हो.
जरा शांत राहा. आई नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
शशिकला गंगाराम जाधव.
आपल्या वडिलांकडचं नाव?
शशिकला अनंतराव वाघुर्डेकर.
आपलं शिक्षण?
शिक्षण माझं सातवी.
सातवी. आपला जन्म?
जन्म
5 जुलै.
5 जुलै 1959चा.
59. आपलं गाव?
गाव नंदगड.
नंदगड. आणि आपल्या माहेरचं कसं, वडिलांचं?
वडील PSI होते.
PSI होते. अच्छा. आणि आपल्याला?
मला 9 भावंड.
9 भाऊ.
आम्ही तिघी बहिणी.
अच्छा.
12 मुलं आम्ही आई वडिलांनी.
आई?
आई नाही, आता 2-3 वर्ष झाली गेली.
बहिणी भाऊ?
भाऊ बहिणी आहेत की.
बरं, लग्न झाल्यानंतरचा आपला प्रवास?
लग्न झाल्यावर थोडा दिवस आमचा प्रवास जरा हलाखीचा गेला, तिथून पुढे सुरळीत छान चाललं.
कसं आपण आपलं घर कसं सांभाळलं?
आपलं घर मी गोकुळसारखं सांभाळलं. आम्ही सगळे मिळून, आम्ही जावा पण माझ्या चांगल्या होत्या. सगळ्यांनी बहिणी बहिणी प्रमाणे अजूनपर्यंत राहिलेलं आहे. अजून सुद्धा आम्ही एकत्रच, काय कार्यक्रम असला तर एकत्रच हे करतो आम्ही. मिटिंग घेऊनच बाकीच कार्यक्रम करतो.
हे सगळं सांभाळत सांभाळत आपण बाबांची साथ कशी दिली?
त्यांनी त्यांच्याबरोबर सगळे साथ दिले. मी साड्या छापायचं तर दुसरं काय असलं त्यांच्याबरोबर व्यवसाय मी आहे, त्यांना मदत करतच आले.
आपल्याला मुलं किती आहेत?
मला 2 मुलं आहेत.
2 मुलं आहेत. आणि मुलगी?
एक मुलगी सांगलीला, एक मुलगी आहे.
मुलगा?
मुलगा रणजित गंगाराम जाधव.
ते काय करतायत?
ते आता नगरसेवक होते. ते समाजकारणच करतात, वीट भट्टी आहे.
उपनगराध्यक्ष.
आणि आता बारका मुलगा?
ते कॉन्ट्रॅक्टर आहे रवींद्र गंगाराम जाधव.
बरं, मग आता तुम्हाला जावा तेन वगैरे सगळं?
आहेत, मला जावा चौघी पण आहे आम्ही.
म्हणजे असा हा आपला परिवार.
आपला परिवार आहे. 2 सुना आहेत, 4 नातवंड आहेत माझे. एक पुण्याला शिकतोय, एक आता 12वी झाला आता एक नाही.
2 मुली.
2 मुली, त्या पण 12वी झाल्या आता. 2 नाती, 2 नाती चांगला आहे.
छान आपली
मुलं पण आम्हाला चांगलं हे करतात ते.
मुलं वगैरे सुना
जरा सुना मुलं चांगलं हे करतात. जरा काय झालं की औषध पाणी हे ते पळून लक्षपूर्वक करतात.
लक्षपूर्वक. आई, आज आपल्या डोळ्यातून पाणी का आलेलं आहे?
आनंद सुरूच की.
छान आपली
एवढं हे झालं आम्हाला. ते आठवण पहिलेच सगळं आल्यामुळे.
छान छान माहिती दिल्याबद्दल आपले आभारी आहे.
हां.